आदाब, मी सय्यद सलमान आपल्यासमोर वक्फ किंवा वकफ ह्याविषयी ज्या आपल्या भारतामध्ये चर्चा सुरू आहे, आपल्या संसदेमध्ये लोकसभा आणि राज्यसभेमध्ये आणि नंतर राष्ट्रपतीच्या सहीने जो कायदा पारित झाला वक्फ अमेंडमेंट बिल 2025, याला सरकारने उम्मीद असे नाव दिलेले आहे. तर या कायद्यावर खूप साऱ्या साधक आणि बाधक चर्चा सुरू आहे. काही लोक याचं समर्थन करतात, काही लोक विरोध करतात. परंतु नेमकं वक्फ म्हणजे काय आहे, याचा इस्लाममध्ये काय स्थान आहे आणि भारतामध्ये वक्फची संपत्ती किंवा वक्फ याविषयी खूप साऱ्या शंका लोकांच्या मनामध्ये आहे, तर त्या दूर करण्याचा आज आपण प्रयत्न करूया. बांधवांनो, वक्फ या अरबी शब्दाचा अर्थ होतो थांबणे. जसं असं म्हणतात की वक्फा म्हणजे काहीतरी वेळ थांबा, जर सुट्टी म्हणजे होते ना, तर मधातला मध्यंतरी काळ म्हणजे वक्फा असतो, तर त्याचप्रमाणे वक्फ म्हणजे होते थांबणे. आता वक्फ याला इस्लामिक परिभाषेत काय म्हणतात, तर वक्फ म्हणजे ती संपत्ती चल आणि अचल जी अल्लाच्या मार्गात धार्मिक किंवा परोपकारी कार्यासाठी केलेले दान म्हणजे होते वक्फ. आता आपण ही जमीन कोणाला देतो, तर अल्लाला देतो. तर याची जी मालकी राहते ती अल्लाची राहते, त्याच्यामुळं याला विकता येत नाही आणि याला खरेदी करता येत नाही. म्हणजे जशी आहे तशी त्या स्थितीमध्ये ती जमीन राहते आणि ज्या हेतूने तिला आपण दान करतो तर त्याच हेतूने तिचा उपयोग करण्यात येतो. यालाच म्हणतात वक्फ. वक्फ म्हणजे अशी संपत्ती की मुस्लिम बांधव आपल्या संपत्तीपैकी काही हिस्सा, काही भाग जे आहे तर अल्लाच्या मार्गामध्ये किंवा दान करून देतात, ज्याच्यामध्ये त्याचा वापर मस्जिद, मदरसा किंवा कब्रस्तान किंवा अनेक प्रकारचे जे परोपकारी कार्य असतात, ज्या हेतूने तो देण्यात येतो त्या हेतूने त्याचा वापर करण्यात येतो. आणि ही जी चल आणि अचल संपत्ती जी दान करण्यात येते तिलाच म्हणतात वक्फ. म्हणजे आता ती थांबलेली आहे अल्लाच्या मार्गात, तिला समोर विकता येत नाही आणि तिला खरेदी करता येत नाही, परंतु तिला ज्या हेतूने देण्यात आलं त्या हेतूने तिचा एक मुतवल्ली म्हणजे देखरेख करणारा याच्या अंतर्गत ती संपत्ती जी आहे तर वापरण्यात येते. ही झाली परिभाषा वक्फची. आता या वक्फचा इतिहास काय आहे, इस्लामिक इतिहास, आणि या वक्फच्या भारताची जी पार्श्वभूमी आहे, म्हणजे भारतामध्ये याचा काय इतिहास आहे, याच्यामध्ये किती कायदे आले, कोणते कोणते कायदे कसे आले आणि शेवटी 2025मध्ये याच्यामध्ये कोणकोणते बदल करण्यात आले, त्या गोष्टीचा आपण समोर जे आहे तर सांगोपान विचार करूया. परंतु आता जे थोडक्यात जर तुम्हाला समजलं असेल तर वक्फ म्हणजे ती संपत्ती चल अचल जी अल्लाच्या मार्गात दान केलेली असते धार्मिक कार्यासाठी किंवा परोपकारी कार्यासाठी, ज्याच्यामध्ये त्याचा वापर लोकांच्या उपयोगासाठी करण्यात येतो. जसे की मस्जिद, मदरसा, कब्रस्तान, शैक्षणिक संस्था किंवा कोणत्या ठिकाणी लोकांना उपयोगी येण्यासाठी अनेक प्रकारचे जे पाणवठे असतात किंवा ज्या कोणत्याही मनुष्याला उपयोगी वस्तू येईल त्याचा वापर करण्यासाठी वक्फची जमीन जी आहे तर वापरण्यात येते. हे झालं वक्फचा वास्तविक जे आहे तर इतिहास आणि पार्श्वभूमी. तर मला असं वाटतं की तुमची जी शंका होती की वक्फ म्हणजे काय आणि त्याचा वापर कशासाठी होतो हे दूर झाली असेल. आपण याच्यानंतरसुद्धा वक्फचा पूर्ण सांगोपान इतिहास काय होता त्याची साधक बाधक आपण चर्चा करूया. धन्यवाद.